नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र सुरोसे, बिंधास ब्लॉग या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माझ्याजवळ दिसत असेल कुऱ्हाड. तर तुम्हाला वाटलं असेल कुऱ्हाड कशासाठी घेतली आहे बाबांनी, कुऱ्हाड घेऊन काय करतोय, एखाद्याला हाणतोय का काय, मारतोय का काय, तर तसलं काही नाही आहे. तसले मनात काही शंका आणू नका, कारण मी आता तुम्हाला एक दाखवणार आहे. थोडा मोकार जनावरांनी, प्राण्यांनी त्रास दिलेला आहे. तर कशाला त्रास दिला, काय त्रास दिला ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपण 2 महिन्यापूर्वी आपल्याला सोलर आलं होतं, 3 HP solar आलं होतं आणि आपण ते सोलर बसवलं होतं. पण आतापर्यंत काही त्रास नाही जाणवला, पण आता काय त्रास जाणवला थोडा इकडल्या साईडनं सोलर खाली असल्यामुळे आहे का, या साईडला तो सोलर थोडं खाली आहे, म्हणजे जमिनी लेवलला आहे थोडं. तर त्याच्यावर काय करते, तर रात्रीच्या वेळी खोकडी कुत्रे वर जातात बघा, संपूर्ण वर जातात आणि वर जाऊन घाण करतात. त्या तिथं घाण केली आहे बघा एक साईडला, या सरकीच्या दोड्या खाल्ल्या आणि कोल्ह्याने वर जाऊन घाण केली. घाण केली म्हणजे बाथरूम वरती करून आली खोकडी. आणि ती मी इथून मागं पळायच्या वेळेस पाहिलं, पण म्हणलं काय असं बाबा, पण तिने घाण नव्हती केली तर मागं, यावेळेस जास्त घाण केली. तर मग माझ्या डोक्यात आलं यातला काहीतरी उपाय करावा लागेल, काहीतरी कंपाऊंड वगैरे करावं लागेल. पण आता कंपाऊंड करायला आपल्याकडे काय पुरेसा पैसा नसल्यामुळं मला आता काहीतरी गावठी उपाय करावा लागेल. त्याच्यामुळं मग कुऱ्हाड घेतली आणि त्या तिकडं बांधायच्या साईडला थोड्या बोराट्या होत्या, त्या बोराट्या तोडल्या आणि अशा साईडनं थोड्या थोड्या टाकल्या बघा. इकडून एवढा चढायला जागा असल्यामुळे ह्या साईडनं आणि ह्या साईडनं थोडी चढायला जागा होती, ते ह्या दोन्ही साईडनं थोड्या बोराट्या टाकल्या. आता बोराट्या टाकल्यामुळे त्यांना कसं आहे, असं बोराट्यावरून वरती जाता येणार नाही आणि वरती गेल्यानंतर काही नाश करणार नाही, तर त्याच्यामुळे बोराट्या टाकलेल्या आहेत मी. तर तुम्हाला पण एक सल्ला देतो. सल्ला द्यायला मी एवढा हुशार माणूस नाही, पण तरी पण सल्ला देतो तुम्हाला, कारण मी केलं आहे म्हणून तुम्हाला सल्ला देतो. तर असं ज्याचं समजा सोलर बसलेलं आहे त्यांनी जमीन लेवलला थोडं टेकलेलं जर असेल तर वर कुत्रे जाऊ शकतात, खोकडे जाऊ शकतात आणि काही समजा लहान पोरं नाही जात समजा, पण प्राणी, मुख्य प्राणी जाऊ शकतात, त्यांना काही कळत नाही जास्त. त्याच्यामुळं असं ज्याला कंपाऊंड करता येत असेल त्याने कंपाऊंड करा, नाहीतर समजा ज्याच्याकडं बोराट्या जर प्रत्येक शेतकऱ्याकडे अवेलेबल असतातच, अवेलेबल असतात, त्याच्यामुळं बोराट्या तोडायच्या आणि साईडनं अशा टाकून द्यायच्या, जेणेकरून बोराट्यावरून त्यांना वरती जाता येणार नाही आणि आपल्या सोलर पॅनलची सुरक्षा होईल. त्यामुळं प्रत्येकाने अशा बोराट्या टाका, ज्यांना टाकायचं ते टाका, ज्यांना नाही टाकायचं त्यांना नका टाकून. मी असं टाकल्यात म्हणून मी तुम्हाला सांगितल्या. त्यामुळं ही माहिती कशी वाटली मित्रांनो, चांगली वाटली का कोणाला नाही चांगली वाटली तर तसं सांगा, कमेंट करीत जा. कारण तुम्ही जर कमेंट केली का असं व्हिडिओ काढला का समाधान वाटतं, त्यामुळं कमेंट करीत जा आणि लाईक करीत जा, जेणेकरून असे थोडेफार शेतकरीविषयी माहितीविषयी तुम्हाला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यामुळं शेअर करीत जा, लाईक करीत जा.
आणि ज्यांना समजा पुढील माहिती हवी असेल, सोलर पंप कोणत्या कंपनीचा आहे, किती HPचा आहे, ऊन असल्यावर किती पाणी मारतो, ऊन कमी असल्यावर किती पाणी मारतो, ज्याला माहिती लागत असेल त्यांनी कमेंट करा, जरूर कमेंट करा. कारण मी मग तुम्हाला सगळं कशी मोटर पाणी मारते, किती HPचा आहे, कोणत्या कंपनीचा आहे, कंपनी चांगली आहे का नाही, जी मी बसवली ती कंपनीचं नाव सांगून तुम्हाला चांगलं आहे की नाही ते सुद्धा सांगन. त्यामुळं ज्याला माहिती लागत असेल त्यांनी कमेंट करा. कोणती कशाविषयी माहिती लागत असेल ते कमेंट करा. सोलर कोणतं आहे, कोणत्या कंपनीचं आहे, किती HP आहे, किती पाणी मारतं, ढगाळ वातावरण असलं किती पाणी मारतं, हेड किती मीटरचं आहे, या सगळं संपूर्ण माहिती देईन तुम्हाला. पण ज्याला माहिती लागते त्यांनी कमेंट करा, कारण मग ज्याला असं सांगून काहीला आपली माहिती पटती नाही पटत, त्याच्यामुळे ज्याला माहिती लागते त्यांनीच कमेंट करा. आणि ज्याला माहिती कशी वाटली, ही बोराट्या टाकलेली, सोलरला सुरक्षा केलेली, ही कशी वाटली ते पण सांगा. आणि तुमच्याकडं असे कुत्रे, रानडुकरं, खोकडी, खोकडी आता बऱ्याच लोकांना नाही कळणार, पण शेतकऱ्याला कळतं खोकडी म्हणजे काय प्रकार तो. खोकडी तुमच्या पण रानात येऊन असं नाश करतात का हे पण सांगा. का आमच्याकडे खोकडी जास्त येड्यावून करतात, कुत्रे येड्यावून करतात, रानडुकरं येड्यावून करतात, मग कळन मला तुमच्याकडे आहेत का आमच्याकडे आहेत का, सगळीकडे आहेत असं मेळ लागेल. त्याच्यामुळं कमेंट करा मित्रांनो, लाईक करा आणि वातावरण तेवढा शेअर करा. तर मित्रांनो, कशी माहिती वाटली हे कमेंट जर अवश्य करा. तर तोपर्यंत राम राम.